राज्यातील विविध ओबीसी संघटना आणि ओबीसी नेते यांनी मराठा समाजाची ओबीसी आरक्षणात घुसखोरी थांबवून शासनाचा 2 सप्टेंबर रोजीचा अध्यादेश रद्द करण्याची मागणी करण्यात येत आहे. 2 सप्टेंबरचा आदेश रद्द करण्याची मागणी घेऊन आता ओबीसी जनमोर्चा यांनी विविध पद्धतीने आंदोलन पुकारले आहेत. जिल्हा निहाय मोर्चा, उपोषण, एल्गार मेळावे असे आयोजन करण्यात येत आहेत. 24 सप्टेंबर बुधवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग आंदोलनाला ओबीसी जनमोर्चा वतीने सुरुवात केली आहे. शासनाचा 2 सप्टेंबरचा जीआर रद्द करावा, ओबीसीची जनगणना करावी, ओबीसी महाज्योती व ओबीसी महामंडळाचा निधी वाढवून ओबीसी विद्यार्थ्यांना 100% शिष्यवृत्ती देण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तुषार वाढोणकर सह चंद्रशेखर देशमुख दोघांनी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली असून त्यांच्या पाठिंबा देत अनेक संघटनाने 25 सप्टेंबर रोजी घोषणा देण्यात आल्या. मागण्या पूर्ण होईपर्यंत अन्नत्याग आंदोलन मागे घेणार नाही असा थेट इशारा यावेळी देण्यात आला.
तुषार वाढणकर. आम्ही काल सत्यशोधक समाजाची स्थापना दिनाचे औचित्य साधून ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या आरक्षणासंदर्भातल्या ज्या मागण्या आहे त्याकरता आम्ही या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषणाकरता बसलेलो आहोत. प्रमुख मागणी जी मराठा समाजाने ओबीसी आरक्षणामधून जो 2 सप्टेंबर 2025चा जो जीआर सरकारने काढलेला आहे त्या जीआरा विरोधात आम्ही या ठिकाणी अन्नत्याग आमरणाला बसलेलो आहोत. त्याचप्रमाणे दुसरी मागणी आमची जातीनिहाय जनगणना या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. तसेच शिंदे समितीने जो 58 लाख कुणबीचा अहवाल सरकारपर्यंत पोहोचवला ते कुठंतरी पारदर्शकतेने त्याची पडताळणी व्हावी यासाठी उपसमिती नेमण्यात यावी याचीसुद्धा आमची मागणी आहे. तसेच मागासवर्गीयांना जे 50%पर्यंत जे शिष्यवृत्ती मिळते ती 100%पर्यंत मिळण्यात यावी ही सुद्धा आमची मागणी आहे. तसेच इतरही काही मागण्या आहेत, त्या मागण्या आमच्या पूर्ण होईपर्यंत आम्ही हा लढा ही आमची मागणी पूर्णत्वास जाईपर्यंत हे आमचं अन्नत्याग आमरण उपोषण बेमुदत या ठिकाणी सुरू राहील, हीच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.